कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
वसमत येथील मदिना चौकात वीटभट्ट्यासाठी लागणारी सनवट माती घेऊन जाणारा डंपर हायवे पलटी होऊन तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस शनिवार रोजी दुपारी दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास घडली. गांभीर्याने बघितले तर वसमत येथील महसूल विभागाचे अधिकाऱ्यांच्या कृपाशीर्वादाने वसमतला अवैध धंद्याचा सुळसुळाट पाहावयास मिळतो. पोलीस प्रशासनाचा आणि महसूल विभागाचा ह्या गोष्टीवर अंकुश असायला पाहिजे, परंतु त्या उलट त्यांची अवैध धंद्यावर मेहरबानी कशामुळे असे जनतेतून सूर उमटत आहेत. काही लोकांनी महसूल विभागाच्या लक्षात आणून दिले, परंतु त्यांचा जाणून बुजून ह्या गोष्टीवर कानाडोळा करतानाचे वारंवार पाहावयास मिळत आहे. या गोष्टीमुळे निरापराध निरपराध गोरगरीब जनतेला आपला जीव गमवावा लागत आहे. एक महिला व एक बालक यांचा जागीच मृत्यू झाला तर दोन ते तीन गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी नांदेड येथे हलविण्यात आले आहे. हा डंपर एका ऑटोला मागच्या साईडला धडक मार मारलेली आहे, परंतु सुदैवाने ऑटो चालक बचावल्याची माहिती मिळाली. जनसावली मराठी न्यूजसाठी बाळासाहेब कांबळे, सारोळेकर.